हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Health and Lifestyle Tips in Marathi. तर मंडळी, डोळ्याखालचा काळसरपणा म्हणजेच डार्क सर्कल्स आणि ही आजच्या काळातली एक फारच सामान्य पण त्रासदायक समस्या बनलेली आहे आणि कधीकधी हे इतके वाढतात की आपल्या चेहऱ्याचं सौंदर्य पूर्णपणे नष्ट होतं. तसेच अनेकांना यामुळे आत्मविश्वाससुद्धा कमी वाटतो. पण नेमकं हे का होतं, त्यामागची कारणं काय आहेत आणि आपण अगदी घरच्या घरी त्यावर काय उपाय करू शकतो, हे सर्व आपल्याला समजून घ्यायला हवं आणि नेमकं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे झोपेची कमतरता. आपण सतत उशिरा झोपतो, स्क्रीनकडे बघत राहतो आणि त्यामुळे आपण पुरेशी विश्रांती घेत नाही आणि त्याचा थेट परिणाम हा आपल्या डोळ्याखाली दिसून येतो. दुसरं कारण म्हणजे तणाव, मानसिक थकवा आणि सततचा विचार. जर मन थकलेलं असलं की त्याचे परिणाम हे आपल्या चेहऱ्यावर उमटतातच. तिसरं कारण म्हणजे चुकीचा आहार आणि तुमच्या शरीरातील पाण्याची कमतरता. जसं पाणी कमी प्यायलं जातं तसं त्वचा कोरडी पडते आणि काळसरपणा वाढतो. त्याशिवाय आयर्न, व्हिटॅमिन B12 किंवा व्हिटॅमिन K यांची कमतरताही डार्क सर्कल्सचं मुख्य कारण ठरू शकते. आता काही लोक असे आहेत की ज्यांना डार्क सर्कल्स हे अनुवांशिक किंवा वयाच्या वाढीमुळे देखील येतात. त्याचं होतं असं की वय वाढलं की त्वचेची जाडी कमी होते आणि त्यामुळे नसांचा निळसर रंग अधिक स्पष्ट दिसायला लागतो आणि हेही डार्क सर्कल्स येण्यापाठीमागचं एक कारण आहे. हे सर्व कारणं लक्षात घेता आपण रोजच्या आयुष्यात काही गोष्टी ज्या लक्षात घेतल्या तर डार्क सर्कल्स हे कमी करता येऊ शकतात आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तेज सुद्धा आणता येतं. त्यासाठी सर्वात पहिलं म्हणजे झोपेचं नियोजन करा. रोज तुम्ही किमान 7 ते 8 तास तरी झोप घेणं आवश्यक आहे. दुसरं म्हणजे मोबाईल, TV किंवा लॅपटॉपचा वेळ मर्यादित करा, कारण निळ्या प्रकाशाचा थेट परिणाम हा तुमच्या डोळ्यांवर होतो. तिसरं म्हणजे भरपूर पाणी प्या. दिवसातून किमान तुम्ही 8 ते 10 ग्लास पाणी प्यायल्याने त्वचेचा निखार टिकतो. तसेच तुम्ही चविष्ट पण आरोग्यदायी अन्न घ्यायला हवं. विशेषतः हिरव्या भाज्या, डाळी, अंजीर, मनुका आणि ड्रायफ्रूट्स यांचा समावेश आहारात करायला हवा. आयर्न आणि व्हिटॅमिन C भरपूर असलेले पदार्थ जसे की आंबट फळं, आवळा, संत्री, मोसंबी हे आपल्या त्वचेसाठी फार उपयोगी ठरतात. त्याचबरोबर घरगुती उपायांमध्ये काही सोप्या आणि प्रभावी पद्धती आहेत. उदाहरणार्थ थंड दुधामध्ये कापूस भिजवून डोळ्यावर 15 मिनिटे ठेवा. हे तुम्ही रोज केल्याने सूज आणि काळेपणा हा कमी होतो. फक्त तुम्ही काकडीचे काप जरी ठेवले तरी तुमच्या डोळ्यांना यामुळे आराम मिळतो आणि त्वचा थंड राहते. बटाट्याचा रस हा डोळ्याखाली लावल्याने काळसरपणा हलका होतो, कारण त्यामध्ये नैसर्गिक ब्लिचिंग गुणधर्म असतात. बदामाचं तेल आणि व्हिटॅमिन ई यांचं मिश्रण देखील डार्क सर्कल्ससाठी फार उपयोगी ठरतं. तसेच रात्री झोपण्याआधी हलक्या हाताने मसाज केल्याने रक्ताभिसरण सुधारतं आणि त्वचेला पोषण मिळतं. काही लोक असे आहेत की ज्यांचे डार्क सर्कल्स इतके खोल असतात की त्यावर फक्त घरगुती उपाय हे पुरेसे ठरत नाहीत. अशा लोकांनी डर्मॅटोलॉजिस्टचा सल्ला घेणं हे फार गरजेचं आहे, कारण कधीकधी काय होतं हे अंतर्गत आजाराचं लक्षणही असू शकतं, जसे की थायरॉइड, ॲनेमिया किंवा हार्मोनल असंतुलन. पण जर तुम्ही आज आपण पाहिलेल्या छोट्या छोट्या सवयी बदलल्या, तसेच व्हिडिओमध्ये सांगितले तसे घरगुती उपाय केले, आवश्यक असेल तेव्हा डॉक्टरांचा सल्ला घेतला तर डोळ्यांखालचा काळसरपणा हा नक्कीच कमी होण्यास मदत होईल आणि तुमचा चेहरा हा एकदम ताजा आणि निरोगी दिसेल. आणि हो, नेहमी लक्षात ठेवा, आपल्या चेहऱ्यावरचं तेज हे आपल्या दिनचर्येवर, आपल्या आहारावर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मानसिक स्थितीवर अवलंबून असतं. म्हणूनच जर तुम्ही आजपासूनच थोडा वेळ स्वतःसाठी द्यायला सुरुवात केली तर डार्क सर्कल्स ही गोष्ट कायमची मागे राहील आणि जेव्हा जेव्हा तुम्ही आरशात बघाल तेव्हा स्वतःचं तेजस्वी रूप पाहून समाधानी व्हाल. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्पफुल वाटला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.